कुंभ राशीवाल्यांनो, विचारांमध्ये बदल म्हणजेच नव्या दाराचं उघडणं. या महिन्यात तुम्ही स्वतःचं जीवन नव्याने आकाराल. कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण नोव्हेंबर दोन हजार पंचवीस साठीचं संपूर्ण मार्गदर्शन यातच दडलं आहे. कामाच्या ठिकाणी नव्या कल्पनांना प्रोत्साहन मिळेल. तुमचं इनोव्हेटिव्ह थिंकिंग लोकांना प्रभावित करेल. काही जुने प्रकल्प पुन्हा सुरू होऊन त्यातून यश मिळेल. करिअरमध्ये स्थैर्य वाढेल, पण धैर्य आणि संयम आवश्यक. महिन्याच्या मध्यावर एक नवी संधी तुमच्याकडे येईल, ती स्वीकारा, कारण ती तुमच्या विकासाचं पाऊल आहे. आर्थिक बाबतीत सुधारणा दिसेल. गुंतवणुकीसाठी हा महिना अनुकूल आहे. ज्यांना आर्थिक ताण आहे त्यांना कुटुंबाकडून मदत मिळू शकते. नातेसंबंधांमध्ये प्रामाणिकपणा ठेवा. जीवनसाथीशी संवाद महत्त्वाचा आहे. एकल व्यक्तींना सामाजिक माध्यमातून ओळख निर्माण होऊ शकते. आरोग्याच्या बाबतीत मानसिक ताण टाळा. ध्यान आणि संगीत तुम्हाला शांती देतील. महिन्याच्या शेवटी तुमचं आत्मबल वाढलेलं दिसेल. नोव्हेंबर म्हणजे तुमच्या नव्या सुरुवातीचा महिना आहे. जेव्हा विचार बदलतात तेव्हा दिशा बदलते. नोव्हेंबर तुम्हाला नवी दिशा देणार आहे. तुमच्या बाकीच्या राशीच्या मित्रांसाठी वेगळा त्या राशीचा व्हिडिओ आहे, तो नक्की रिकमेंड. सारांश: नव्या कल्पनांना यश मिळेल. आर्थिक स्थितीत सुधारणा. नातेसंबंधात संवाद वाढवा. मानसिक आरोग्य जपा.